परिपाठांतर्गत आजचा नवीन विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार. आजच्या नवा विषयाअंतर्गत मी विषय घेतला आहे मृदा. मृदा म्हणजेच माती. मित्रांनो, आपण जिथे जन्मतो ती मृदा असते व आपण जिथे मिसळतो ती सुद्धा मृदाच असते. आणि मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये मृदेचं मृदा ही फार महत्त्वाची असते आणि मृदा निर्मितीसाठी मूळ खडक, जैविक घटक जैविक घटक, प्रादेशिक हवामान व जमिनीचा उतार व कालावधी या सर्वांचा समावेश होतो. व मित्रांनो, जसं आपल्याला अन्नाची गरज असते ना, तसं मृदेला सुद्धा खताची गरज असते व त्यासाठी ओला कचरा, पाणी व उष्णता इत्यादींचा समावेश होतो. व आपल्या आपली जी मृदा असते, आपल्या आजूबाजूला आपण काळी मृदा पाहतो, तांबडी मृदा पाहतो, अशा वेगवेगळ्या रंगाची मृदा पाहतो. तर दक्षिण भारतीय दक्षिण भारतातील ग्रॅनाईट व निश या मूळ खडकांपासून तांबडी मृदा तयार होते. तसंच मित्रांनो, आपली जी मृदा असते त्यामध्ये काही सूक्ष्मजीव व कीटक असतात आणि आपण जे बी लावतो त्यांना वाढवण्यासाठी मृदा मदत करते. म्हणून आपण मृदेचा बचाव केला पाहिजे आणि झाडा झाडाची मुळं मृदेची धूप होण्यापासून वाचवतात. म्हणून आपण झाडंसुद्धा जास्तीत जास्त लावलं पाहिजे आणि मृदेचा वा बचाव केला पाहिजे. धन्यवाद.